तर आताची महत्वाची बातमी, एका महिला अनुयायीवर बलात्कार केल्याप्रकरणी जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेल्या आसाराम बापूला प्रकृतीच्या कारणास्तव सर्वोच्च न्यायालयाने जामीन मंजूर केलाय. पंच्याऐंशी वर्षीय आसाराम बापूला एकतीस मार्च पर्यंत अंतरिम जामीन मंजूर झालाय, पण या काळात त्यांना आल्या अनुयायांना भेटता येणार नाही असे निर्देशही देण्यात आलेत. सध्या त्यांच्यावर जोधपूरच्या आरोग्य मेडिकल सेंटरमध्ये उपचार सुरू आहेत. जोधपूर मध्यवर्ती कारागृहात ते जन्मठेपेची शिक्षा भोगत होते. आसाराम बापूला हृदयाशी संबंधित आजार असल्याचं सांगण्यात येत आहे. याआधी त्यांना हृदयविकाराचा झटका देखील येऊन गेलाय. अंतरिम जामीन देत असताना पुरेशी सुरक्षा व्यवस्था पुरवण्याचेही निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिलेत, जेणेकरून त्यांच्यावर देखरेख ठेवता येईल. मागच्या वर्षी ऑगस्ट महिन्यात वैद्यकीय उपचारांसाठी राजस्थान उच्च न्यायालयाने त्यांना सात दिवसाचा पेरोल दिला होता. न्यायालयाच्या निर्णयामुळे एकेकाळी देशातील एक शक्तिशाली व्यक्ती असलेल्या आसाराम बापूचा अस्त झालाय. बलात्काराच्या प्रकरणात आसाराम बापूची ही दुसरी शिक्षा होती. यापूर्वी एप्रिल दोन हजार अठरा मध्ये राजस्थानमधील जोधपूरच्या आश्रमात एका सोळा वर्षीय मुलीवर बलात्कार केल्याप्रकरणी त्यांना दोषी ठरवण्यात आले होते.